हे बघा, विरोधी पक्ष महाविकास आघाडी असेल, मनसे असेल, ते सगळेजण सुरुवातीला निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घ्यायला गेले. त्याच्यानंतर जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपण जे प्रश्न आणि समस्या घेऊन जातोय त्याच्यावरती उपाय निवडणूक अधिकारी घेऊच शकत नाहीत, त्यांच्या कार्यकक्षेत तो विषय येतच नाही, तेव्हा मग त्यांना निवडणूक आयुक्तांच्याकडे जावं लागलं. म्हणजे साधं कुणाकडे तक्रार करायची एवढं सुद्धा साधं त्या विरोधी पक्षाच्या लोकांना कळत नाहीये. मग एवढा साधा म्हणजे ज्यांचं अगाध अज्ञान हे कालच महाराष्ट्राच्या पुढे उघडं पडलेलं आहे. पण मला या ठिकाणी असं वाटतं की विरोधक ज्या पद्धतीने म्हणतायत की निवडणुका पुढे ढकला, तर मला त्यांची ही मागणी ही अभ्यास न झाल्यामुळे परीक्षा पुढे ढकला असं म्हणणाऱ्या ढ विद्यार्थ्यांच्या सारखी वाटते. म्हणजे परीक्षेमध्ये कमी मार्क मिळाले की मग ढ विद्यार्थी काय करतो, तो म्हणतो की शिक्षकांनी चांगलं शिकवलंच नव्हतं, तो म्हणतो की प्रश्न आउट ऑफ सिलेबस आले होते, तो म्हणतो की तपासणाऱ्यांनी चांगलं तपासलं नाही, पण तो कधीही हे मान्य करत नाही की बाबा मी अभ्यास केला नव्हता. विरोधी पक्ष अशाच ढ विद्यार्थ्यांसारखं वागतायत, त्यांचा अभ्यास कच्चा आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या प्रश्नांचा अभ्यास कच्चा आहे, त्यामुळे ते कधी निवडणूक आयोगाकडे बोट दाखवतात, कधी मतदार याद्यांच्याकडे बोट दाखवतात. पण आम्हाला विश्वास आहे, ज्या पद्धतीनं कालच म्हणजे नक्षलवादी भूपतींनी आत्मसमर्पण केलं, अगदी त्याचप्रमाणे हे उचापती करणारे कुरापती विरोधक येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ते नक्कीच आत्मसमर्पण करतील हा विश्वास आम्हाला आहे.
संजय राऊतांनी काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींना पत्र दिले. हर्षवर्धन सपकाळांची तक्रार. आता हा मित्र पण खटकायला लागलेला आहे संजय राऊतांना काँग्रेस.
खरं तर आम्हाला म्हणजे मी याच्या आधी अनेकदा म्हणले होते की संजय राऊत यांचं आडनाव हे राऊत बदलून आपण डाऊट केलं पाहिजे, कारण आम्हाला डाऊट आहे की राऊत नक्की कोणाचे. सुरुवातीला जेव्हा भारतीय जनता पक्षाबरोबर युती होती तेव्हा ते बीजेपीचे गोडवे गायचे, त्याच्यानंतर ते पवार साहेबांचे गोडवे गाऊ लागले आणि मी पवार साहेबांचा चेला आहे अशा पद्धतीनं भाकरी मातोश्रीची पण चाकरी सिल्वर ओकची करू लागले. त्याच्यानंतर अलीकडच्या काळामध्ये ते राहुल गांधींचं गुणगान करू लागले आणि आता म्हणजे आधी बीजेपीचं कौतुक करणारे आता बीजेपीला शिव्या देत आहेत. मध्ये ते पवार साहेबांच्याही विरोधामध्ये उलट सुलट बोलले, आता काँग्रेसच्याही विरोधामध्ये आणि काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांच्या विरोधामध्ये ते पत्र देत आहेत. म्हणजे हे नक्की कुणाचेच होऊ शकत नाहीत.
गरज सरो आणि वैद्य मरो अशाच पद्धतीचा कारभार हा संजय राऊत आणि उबाठांचा आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राची जनता त्यांच्यासाठी सावध होण्याची गरज आहे. आणि मला तर असं वाटतं की हर्षवर्धन सपकाळ हे दोन्ही दिवस या विरोधकांच्या सोबत, महाविकास आघाडी सोबत गेले नव्हते. सपकाळांना कदाचित या सगळ्या गोष्टीत काहीतरी काळं बेरं आहे असा संशय येतोय म्हणून ते गेले नाहीत का काय असं मला वाटतं.
काही विरोधक की काही शिवसेनेनं वांद्र्यामध्ये बॅनर लावलेत, महापौर आमचाच दिवाळीच्या शुभ, म्हणजे ह्या मागचा महापौर शिवसेनेचाच होणार म्हणून.
अगदी नक्कीच शिवसेना आणि हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांच्यासाठी मुंबई, ठाणे ही सगळी शहरं ही केवळ शहरं नव्हती, महापालिका नव्हत्या, तर ते शिवसेनेचं काळीज आहे, शिवसेनेचं हृदय आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पुन्हा फिनिक्स सारखी गगनभरारी घेत आहे. त्यामुळे मुंबईवरती महापौर हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना मानणाऱ्या महायुतीचाच होणार आहे.
नाही, पण शिवसेनेचा होईल का?
पण
कारण शिवसेनेचाच महापौर अशी होर्डिंग्स लावलेली आहे.
खरं तर महापौर कोण होणार वगैरे या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात भाष्य करण्याएवढी मी खूप मोठी नेता नाही आहे. आम्ही अत्यंत सर्वसामान्य शिवसैनिक आहोत. आमचे नेते हे नक्कीच त्या संदर्भात बोलतील, पण आम्हाला इतकाच विश्वास वाटतो की ज्या पद्धतीनं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये राऊत बोलले ना, त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊ नये, कारण त्यांनी हिंदुत्वाशी फारकत घेतलेली आहे, त्यांनी विचारांशी फारकत घेतलेली आहे, त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे. त्यामुळं आम्हाला इतकाच ठाम विश्वास आहे की आपल्या प्रचार रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवणाऱ्या आणि मुंबईमधल्या प्रचार रॅलीमध्ये मुंबई बॉम्बस्फोटातल्या आरोपींना बोलावणाऱ्यांचा महापौर अजिबात इथे होणार नाही, महायुतीचाच होईल.
आणि शिवसेनेच्या विभागनिहाय बैठका चालू आहेत, स्वतः श्रीकांत शिंदे या बैठका घेत आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. कसा आढावा घेतला होता राज्यभरातल्या?
सगळ्यात आधी तर मला एक सांगायचं आहे की शिवसेना निवडणुकींच्यासाठी कधीच काम करत नाही, ती जनतेच्या सेवेसाठी काम करते. आमचे मुख्य नेते संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे नेहमी सांगतात की मदतीचं तोरण हेच आहे शिवसेनेचं धोरण. आणि त्यामुळेच आपण बघितलं की शिवसेना पूर असेल, कुठे काही दुष्काळ असेल, पहलगाममधला दहशतवादी हल्ला असेल, प्रत्येक वेळेला ती मदतीसाठी धावून जाते. कारण 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी दिलेला मूलमंत्र आजही एकनाथजी शिंदे साहेब प्राणपणाने जपतायत. परंतु त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण ग्रासरूटपर्यंत पोहोचणं आणि जनतेची कामं त्या माध्यमातून होतात. लोकसभा आणि विधानसभा या नेत्यांच्या निवडणुका झाल्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि इथेही आमचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आमचे सर्व नेते शिवसेनेचे, मग रामदासभाई कदम असतील, गजाननजी कीर्तीकर असतील, आनंदरावजी अडसूळ साहेब असतील, आदरणीय नेत्या मीनाताई कांबळे असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेनेचं तरुण, तडफदार, अभ्यासू, तत्पर असं युवा नेतृत्व आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्याही मार्गदर्शनाखाली शिवसैनिक निवडणुकीसाठी सज्ज होत आहेत, बैठका होत आहेत, आढावा घेतला जात आहे, शिवसैनिकांचं, शाखांचं सक्षमीकरण होत आहे आणि आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात भगवाच फडकणार.
ताई, विरोधकांनी अशी मागणी केली आहे की निवडणुका स्थगित कराव्यात आणि पहिला मतदार याद्या दुरुस्त करून परत निवडणूक घेण्यात.
संजय राऊतांनी
मी तुम्हाला आता तेच म्हणाले ना दादा की माझा अभ्यास झाला नाहीये त्याच्यामुळे परीक्षा पुढे ढकला असं म्हणणाऱ्या ढ विद्यार्थ्यांच्या सारखं हे विरोधक वागत आहेत. तुम्हाला माहिती आहे का की आपल्या घरात एखादा लहान मुलगा असेल ना, त्याला शाळेला जा म्हटलं ना की बरोबर त्याच्या पोटात गोळा येतो आणि पोटात दुखू लागतं आणि मग ते म्हणतो की माझ्या पोटात दुखतंय आणि मग शाळेची वेळ संपली की तो बरा होतो. विरोधकांच्या पोटात पराभवाचा गोळा आलाय म्हणून ते मतदार याद्यांच्या घोळावर बोलतायत. आणि ते जे म्हणतायत ना की निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या, अहो सत्ता नसल्यामुळे हे अस्वस्थ झालेत, सत्ता नसल्यामुळे यांचं वॅलेट रिकामं झालंय म्हणून ते बॅलेट पेपरची भाषा करतायत. आणि बॅलेट पेपरवरती जर निवडणुका घ्यायच्या असतील तर बेस्ट पतपेढीच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरतीच झाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये काय झालंय हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आणि जे लोक म्हणतायत ना की आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी निवडणूक आयोगाकडे गेलो, हे स्वतःची घराणेशाही वाचवण्यासाठी गेलेत, ते स्वतःच्या खुर्च्या वाचवण्यासाठी गेलेत, त्यांना महाराष्ट्राची जनता भीक घालत नाही. आणि मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की जे लोक म्हणतायत ना की वोट चोरी झाली आहे, मत चोरी झाली आहे, त्यांची अक्कल चोरी झालेली आहे. आणि त्यांची अक्कल चोरी झालेल्यामुळं ना की ते हे मतचोरीची शक्कल लढवतायत, परंतु महाराष्ट्राची जनता त्यांना अजिबात दखल घेणार नाही हा आम्हाला विश्वास आहे.
घोटाळा.
तुम्हाला वाटते की आता जे निवडणूक आहे पुढे ढकलण्याची शक्यता आहे? हे लोक जे विपक्ष गेले आयोगाकडे.
हे बघा, निवडणुका पुढे जाणार का नाही जाणार, कधी घ्यायच्या, हे सगळे जे निर्णय आहेत ते निवडणूक आयोगाच्या कक्षेत येतात. आम्ही संविधानाचा आदर करतो. निवडणूक आयोग ही एक संविधानात्मक संस्था आहे, त्याच्यामुळे निवडणुका कधी होतील याच्यावरती निवडणूक आयोगानेच बोलावं, ते आम्ही बोलणं हे उचित ठरणार नाही. पण मला वाटतं की निवडणुका घ्या म्हणून मागणी करणारे विरोधकच होते.
तेच तेव्हा म्हणत होते, घ्या ना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. अरे मग आता घोडा मैदान जवळ आलंय, आता पाय लावून कशाला पळताय? जा ना लोकांना सामोरे. निवडणूक आयोगाला सामोरे जाण्यापेक्षा जनतेला सामोरे जा आणि जनतेला सामोरं जाण्याची ह्यांच्यामध्ये हिंमत नाहीये आणि जनता यांची काय किंमत आहे ते निवडणुकीत दाखवून देईल.
आता विपक्ष एकत्र आलेले आहे. आधी तुम्ही 2-4 दिवसात बघताय, तर तुम्हाला काय वाटतंय, बीएमसी इलेक्शन मध्ये याचा फरक पडेल सत्याग्रहाबद्दल?
मी कालच्याही माझ्या प्रेस कॉन्फरन्सची सुरुवातच या वाक्याने केली होती ताई, की आर्य चाणक्य कहते हैं कि जब पूरा विपक्ष एक हो जाए तो समझ लेना राजा ईमानदार है. त्यामुळे हे सगळे लोक एकत्र झाले तरीही काही फरक पडणार नाही. आणि हे एकत्र कशासाठी झाले? अहो, ह्यांच्या खुर्च्या वाचवण्यासाठी एकत्र झाले, हे काही जनतेसाठी नाही एकत्र झाले. ठीक आहे, काही प्रश्न अजून? ओके, धन्यवाद.